घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्यास अटक, 18 तोळे सोने, 2 लाख रोख रक्कम हस्तगत. भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथील घरफोडीच्या गुन्ह्याचा सीसीटीव्हीच्या मदतीने माग काढत मानखुर्द मुंबई येथून अटक करण्यात कोनगाव पोलिसांना यश आलं असून त्याच्याजवळून घरफोडीच्या गुन्ह्यातील 18 तोळे सोने व 2 लाख रोख असा एकूण 9,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, अशी माहिती कोनगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशील सपकाळ यांनी दिली आहे. 20 ऑगस्ट रोजी कोनगाव गावातील जय साई सोसायटी धर्मानिवास या इमारतीमध्ये भर दिवसा घराचा लॉक तोडून घरातील 7,50,000 रुपये किमतीचे 18 तोळे सोने व 2 लाख रुपये मुद्देमाल चोरी करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव चुंबळे व त्यांच्या पथकाने कोनगाव परिसरातून सीसीटीव्ही तपासायला सुरुवात केल्यानंतर एक संशयित आढळून आला. त्याचा माग काढत तब्बल 80 सीसीटीव्ही तपासले असता संशयित मानखुर्द परिसरात राहत असल्याचा सुगावा लागल्यानंतर पोलीस पथकाने आरोपी इम्तियाज अब्दुल हमीद शेख वय 34 यास ताब्यात घेतलं. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याजवळून सर्व मुद्देमाल जप्त केला. इम्तियाज शेख हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्या विरोधात मुंबई येथील 4 पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुशील चुंबळे यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.